हाय, हॅलो, नमस्कार. पूजा's फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर सध्याला गौराईंचे आगमन होत आहे आणि गौराईंचे आगमन म्हणलं की सर्वांच्याच घरामध्ये आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण. गौरी गणपती म्हटलं की खरंच खूप छान वाटतं आणि हे दोन्ही पण सण सर्वच जण खूप उत्साहात साजरा करतात. तर गौराईंमध्ये देखील सध्याला वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेडिशनल लुक दिसत आहेत. तर गौराईला तुम्ही अशा प्रकारचे वेगवेगळे लुक क्रिएट करून सर्वांपेक्षा हटके गौराई तुम्ही बनवू शकता, कारण की गौराईमध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती, वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी अवेलेबल आहे. तर अशा प्रकारे अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या गौराईच्या मूर्ती मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर तुम्ही त्यांना अशा प्रकारे हटके लुक देऊ शकता. अशा प्रकारच्या गौराई अगदी साक्षात एखादी स्त्रीच उभी आहे की काय असं वाटत आहे व हे दिसायलाही खूपच सुंदर दिसत आहेत. सध्याला भरपूर जण गौराईंना वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी वेअर करून खूप सुंदर आणि हटके लुक देत आहेत. तर अशा प्रकारच्या गौराई तुम्ही देखील अगदी बनवू शकता. तर अशा प्रकारच्या गौराईंना अशा प्रकारे ज्वेलरी आणि साडी वेअर केल्याच्या नंतर खूप सुंदर आणि क्लासी लुक येत आहे. प्रत्येकालाच आपली गौराई सर्वात उठून दिसावी असं वाटतं, तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे वेगवेगळे लुक क्रिएट करू शकता. तर हे आयडियाज तुम्हाला कसे वाटले, आवडले की नाही? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.